mini pizza बनवायसाठी मी इथं एक वाटी मैदा घेतला आहे. त्याच्यात आता मी थोडीशी साखर टाकते आणि हे बेकिंग पावडर आणि हे आपला गोड सोडा खायचा आणि आता मीठ टाकते. हे आता मिक्स करून घेऊ आपण. आता याच्यात आपण दही टाकूया. आपल्याला असं थोडं थोडं करून हे करायचं, याला मिक्स करून घेऊ सगळं असं. आता याच्यात मी थोडंसं पाणी टाकून हे पीठ मळून घेणार आहे असं चांगलं. आता याच्यावर आपण तेल टाकूया आणि याला असं आपण चांगलं आता थोडी वेळ ठेवून देऊया. हे बघा आपलं आता चांगलं भिजले पीठ मस्त. आता याला आपण अजून थोडंसं हे करून घ्यायचं आणि आता याला लाटायला घेऊया आपण. आता इथं खाली मी थोडासा रवा आणि पिठी साखर करून घेतली आहे. हे टाकलं का चांगला कलर होता आपल्या पिझ्झाला. आणि याच्यावर आपण लाटून घेऊया असं असं लाटून घ्यायचं आपल्याला. आता याला मी असं कट करून घेणार ढाकणानी. हे असं करून घेतले मी. आता याला आपण बोटाने असं असं करून घेऊया साईड साईडनी आणि हे काटा चमच्यानी असं सगळं असंच करून घेऊ आपण. इथे मी कढईत बनवणार आहे. आता इथं थोडंसं मी तेल टाकून घेते. आपल्याला पिझ्झा असं शेकून घ्यायचे 2 मिनटं. जिकडून असं केलं मी काट्या चमच्यानी तिकडून आपण शेकून घेऊया यांना. आता एक साईडने शेकलेत, आता यांना आपण काढून घेऊया. हे बघा आता आपण एक साईडने शेकून घेतलेत. आता याच्यावर मी पिझ्झा सॉस लावून घेते. आता इथे चीज किसून घेतले मी, हे टाकूया याच्यावर थोडं थोडं. तुम्हाला जास्त लागत असेल तर टाकू शकता. सगळीकडे असं टाकून घेतलं का चीज. आता याच्यावर मी हे बारीक शिमला मिरची, कांदा, टमाटे कापून घेतलेत, हे पण टाकूया. आता इथे शिमला मिरची कांदा टाकून घेतला, तर टमाटे टाकूया. आता याच्यावर मी कांदे, टमाटे, शिमला मिरची सगळं टाकून घेतले. आता परत चीज टाकूया वरतून.
आणि आता इथे ही मी जाड लाल मिरची अशी वाटून घेतली आहे, ही पण टाकूया थोडी थोडी. आणि काळ्या मिऱ्याची पावडर ही पण टाकूया. आता इथं आपण सगळं कढाईमध्ये ठेवून घेऊया. आणि सगळं ठेवलं का मग आता इकडून बी आपण शेकून घ्यायचं आपणाला. आता आपले इथं पिझ्झा आपण चांगले 5 मिनटं बारीक गॅस केलाय, त्याच्यावर आता होऊ देऊया. बघूया झालाय बघा आता मस्त mini pizza. आता याला आपण काढून घेऊया. तयार आहे आपला mini pizza. Recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.